अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं भाग्य उजळण्यासाठी, जे काही आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, घरात असणारी जी गरिबी आहे ही गरिबी हटवण्यासाठी आणि आपलं नशीब बदलवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. रात्री झोपताना या काही वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही उशाखाली ठेवायला सुरुवात केली, तुमचं भाग्य उजळायला सुरुवात होईल, तुमचा भाग्योदय होईल. लक्षात ठेवा, या वस्तूंमुळे तुमच्या आयुष्यात तुमचे जे वाईट दिवस असतील हे वाईट दिवस पालटायला सुरुवात होईल, तुमचे चांगले दिवस यायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा आपण <coughs> म्हणतो, जेव्हा गरिबी हटत नाही, दारिद्र्य संपत नाही, कितीही मेहनत केली आणि कितीही कष्ट केले तरी नशीब साथ देत नाही, तेव्हा आपण स्वतःच म्हणतो बघा की माझंच भाग्य का झोपलंय, माझंच नशीब का झोपलंय. तर हे झोपलेलं नशीब जागं करण्यासाठी, हे संपलेलं भाग्य असेल किंवा जे वाईट भाग्य असेल ते बदलवण्यासाठी, आपलं जे नशीब आहे ते पालटवण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांच्या घरात काही केल्या लक्ष्मी वास करत नाही किंवा लक्ष्मी टिकत नाहीये, घरामधील गरिबी हटत नाहीये, त्यांनी अत्यंत अत्यंत विश्वासाने हा उपाय करायचा आहे, कारण या उपायाने तुमच्या आयुष्यातील सर्व दिवस जे आहेत ते बदलून जातील. आता तुम्हाला मी 5 उपाय सांगणार आहे. या 5 पैकी तुम्ही एक उपाय करू शकता, 2 करू शकता, 4 करू शकता, पाचीच्या पाची जसे जमतील तसे उपाय तुम्ही करायचे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला दारिद्र्य संपवण्यासाठी, दरिद्रता गरिबी जी आपल्या घरात आहे ती नष्ट करण्यासाठी हा पहिला उपाय सांगत आहे. हा उपाय कुठल्याही मंगळवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही मंगळवार चालेल, गुरुवार किंवा शुक्रवार, तिघांपैकी एक वार. या दिवशी तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून, जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथून तुम्हाला एक मोरपंख आपल्या घरी आणायचा आहे. आता आपल्यापैकी 90% लोकांच्या घरामध्ये मोरपंख आवर्जून असेल, ते मोरपंख घ्यायचं का तर नाही. बाजारातून एक नवीन छान मोरपंख तुम्हाला घरी आणायचा आहे. हे मोरपंख आपल्याला देवघरात एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. या मोरपंखाच्या वरती थोडं हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवघरात जो दिवा लावाल तो दिवा त्याला ओवाळायचा आहे. त्यानंतर उदबत्ती ओवाळायची आहे. थोडं कापूर पेटून त्याचा धूर त्या मोरपंखाला दाखवायचा आहे. हे मोरपंख जे आहे हे जागृत करायचे आहे, कारण मोरपंखामध्ये दैवी शक्तीचा वास असतो. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मोरपंख हे सर्वात प्रभावशाली मानलं जातं.
म्हणून हे जागृत करायचं, धूपदीप सगळं दाखवून घ्यायचं. समजा गुरुवारी मंगळवारी जेव्हा तुम्ही हे मोरपंख आणलाय, सकाळी हा उपाय तुम्ही केलाय, सकाळी मोरपंख आणलाय, रात्री झोपेपर्यंत म्हणजे एक 8, 9, 10 वाजेपर्यंत तरी हे मोरपंख देवघरातच ठेवून द्यायचं. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तर त्यावेळेस हे मोरपंख देवघरातून त्या प्लेटमधून उचलायचं, एका लाल छान हिरव्या किंवा लाल कोऱ्या करकरीत कापडामध्ये ते मोरपंख बांधायचं आणि झोपताना फक्त ते आपल्या उशाखाली ठेवून द्यायचं. ठीक आहे. ज्या दिवशी तुम्ही हे मोरपंख उशीखाली ठेवाल त्या दिवसापासून कमीत कमी तुम्हाला 21 दिवस किंवा 41 दिवस तरी हे मोरपंख आपल्या उशीखालीच ठेवायचं आहे. 21 किंवा 41 दिवसानंतर तुम्ही ते काढू शकतात आणि देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलं तरीही चालेल. या 21 ते 41 दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने लाभ होईल, तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी नष्ट होईल, दारिद्र्य कुठेतरी संपत जाईल आणि तुमच्या घराकडे लक्ष्मी जी आहे ती खेचली जाईल. आता याच्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे हा तुम्ही <coughs> धन आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मीला घरामध्ये खेचून आणण्यासाठी करू शकता. यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला 7 लवंगा, 7 तांदळाचे दाणे, 7 लवंग, 7 तांदळाचे दाणे आणि 7 हळकुंड, 3 गोष्टी घ्यायच्या आहेत. 7 लवंग, 7 हळकुंड आणि 7 तांदळाचे दाणे. तीनही गोष्टी तुम्हाला एका लाल रंगाच्या पिशवीत किंवा छोटी पोटली असते त्यामध्ये तुम्हाला घालायच्या आहेत. नसेल तर कापडात ठेवा, गाठ मारा. त्याच्यानंतर आपल्या देवघरात माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल त्या मूर्तीच्या जवळ, मूर्तीच्या चरणांजवळ, माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ श्रीयंत्र असेल तर त्याच्यासमोर ह्या तीनही गोष्टी त्या कापडामध्ये बांधून ठेवून द्या. धूप दीप सगळं काही लक्ष्मीला दाखवल्यानंतर त्या पोटलीलाही दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर या तीनही गोष्टी असणारी जी पोटली आहे ही आपल्याला रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे. रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा देवघरातून ती पोटली उचलाल तेव्हा उजव्या हातात घ्यायची, बेडवर वगैरे जिथे तुम्ही झोपता तिथे उजव्या हातामध्ये घ्यायची. त्या पोटलीमध्ये तुमची जी इच्छा असेल ती अगदी कळकळीने सांगायची लक्ष्मीला की माझ्या घरात सुख नाही आहे, माझ्या घरात आनंद नाही आहे, माझ्या घरामध्ये पैसा नाही आहे, माझ्या घरात तू ये, माझ्या घरात सुख आण, माझ्या घरात समाधान आण, माझ्या घरात बरकत आण, माझ्या घरात अखंड तू वास कर, असं मनापासून तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यानंतर ही पोटली उशीखाली ठेवायची आहे. सकाळी उठला, स्वच्छ स्नान वगैरे केलं, नित्यसेवा झाली की त्याच्यानंतर ती पोटली काढायची, देवघरात ठेवून द्यायची, रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. कमीत कमी 11 दिवस कंटिन्यू ही क्रिया करायची. 11 दिवसानंतर ही पोटली काढून वाहत्या पाण्यात विसर्जित करायची किंवा एखादं मोठं झाड असेल त्याखाली टाकून द्यायची. 11 दिवसांच्या आत 100% लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल. आणि सलग बघा, खरं तर हा उपाय केला तर 2 ते 3 दिवसातच अनुभव येईल, अडलेला पैसा तुमच्या मार्गाने परत येईल. खूप गरिबी होती, आता मी सांगणार नाही की 11 दिवसात तुम्ही करोडपती बनाल, पण एवढं तुम्हाला खात्रीने सांगते, घरात काहीच होत नव्हतं, कुठेच काही होत नव्हतं, 11 दिवसांच्या काही ना काही अनुभव तुम्हाला येईल, काही ना काही चमत्कार होईल, कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा यायची सुरुवात होईल. आणि या 11 दिवसात जर घरात थोडा थोडा तरी पैसा यायला लागला ना तर पुढे पुढे ही लक्ष्मी जी आहे ती वाढत जाईल किंवा पुढे अजून लक्ष्मी प्रसन्न होईल आणि पैशांचा ओघ वाढताच राहील, ज्यामुळे तुमचं नशीब बदलून जाईल. आता तिसरा उपाय जो आहे तो लग्नासाठी, विवाहासाठी. तुमच्या घरात कुठल्याही एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, तुमच्या मुलीचा, बहिणीचा, भावाचा, तुमचा स्वतःचा, ज्यासाठी तुम्ही हा उपाय करू इच्छिता, कोणासाठीही करू शकता, स्वतःसाठी करता असाल तर स्वतःसाठी. यासाठी काय करायचंय, तुम्हाला हळदीचा एक तुकडा घ्यायचा आहे. ठीक आहे. हळद शक्यतो जी आहे ती आपल्याला पिवळी आणि छान तुम्हाला घ्यायची आहे. बाजारामध्ये किंवा कुठेही तुम्हाला हळकुंड मिळून जाईल. एक फक्त हळकुंड घ्यायचा आहे आणि सुकी हळद घ्यायची आहे. देवघराच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. हा उपाय शक्यतो आपल्याला मंगळवारी करायचा आहे. कुठल्याही मंगळवारी हा उपाय करू शकता. देवघराच्या समोर एक छान दिवा लावा, त्याच्यानंतर एक छान प्लेट ठेवा, त्याच्यामध्ये हे हळकुंड ठेवा आणि एका वाटीमध्ये सुकी हळद घ्या. या तीन बोटांनी सुकी हळद थोडी थोडी त्या हळकुंडावरती अर्पण करायची, थोडी थोडी. आणि ज्या व्यक्तीचा विवाह जुळायचा आहे किंवा ज्या व्यक्तीचं म्हणजे तुम्हाला मनापासून वाटतं की या या व्यक्तीचं, माझ्या भावाचं, बहिणीचं विवाह लवकर जुळावं, तर त्यासाठी प्रार्थना करायची. आणि त्याच्यानंतर जो विवाह मंत्र आहे, नित्यसेवेमध्ये पण आहे, गुगलवरती पण आहे, तिथे बघा. समजा विवाह मंत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही रुक्मिणी स्वयंवर जे आहे तेही म्हणू शकतात. तेही तुम्हाला येत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल, रुक्मिणी स्वयंवर गुगलला, यूट्यूबला कुठेही मिळेल, तेही तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फक्त आणि फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला तरीही चालेल. सुकी हळद त्या हळकुंडावरती अर्पण करायची, 108 वेळा हा जप करायचा. त्यानंतर ही सुकी हळद आणि तो हळकुंडाचा तुकडा एका पिवळ्या रंगाच्या वस्त्रात बांधायचा आणि हे जे छोटंसं पोटलं तयार होईल हे उशाखाली झोपायचं. तुम्ही तुमच्याही उशीखाली ठेवू शकतात किंवा जर त्या व्यक्तीसाठी तुम्ही केला असेल, ती व्यक्ती आपल्या घरातच असेल तर त्या व्यक्तीच्या उशीखालीही तुम्ही ठेवू शकतात. सकाळी उठला तो व्यक्ती की त्यानंतर ही जी पोटली आहे ती त्याच्या खिशात किंवा त्याच्या जवळ ठेवून द्यायची. रात्री झोपताना त्याला सांगायचं उशीखाली ठेवा. ठीक आहे. जेव्हा तो व्यक्ती घरामध्ये फिरेल बाहेर कुठे, तेव्हा त्या हळदीचा स्पर्श कंटिन्यू त्याच्यासोबत झाला पाहिजे आणि रात्री झोपताना उशीखाली ठेवायचं. तुम्ही त्या व्यक्तीसाठी करताय तर तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडाल, घरात फिराल, तेव्हा सकाळी उठल्यानंतर ती जी पोटली आहे ती स्वतःच्या सोबत ठेवायची, स्वतः स्पर्श झाला पाहिजे आणि रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. याने विवाहाचे योग जुळून येतील. <coughs> कितीही योग नसतील तर ते योगही स्वतःहून चालून येतील. याच्यानंतरचा चौथा उपाय आहे. हा चौथा उपाय इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आहे. या चौथ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक छोटंसं लक्ष्मीचं कॉईन. लक्ष्मीचं सिल्वर कॉईन, गोल्डन कॉईन कुठेही तुम्हाला भेटेल एक 50-100 रुपयाला. ते घ्यायचे, घरात असेल तर तेच घेतलं तरीही चालेल. हे लक्ष्मीचं जे कॉईन आहे हे तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे आणि हे जे कॉईन आहे हे तुम्हाला म्हणजे तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा कुठेही तुमच्या चौकात किंवा कुठेही तुम्हाला एखादा ज्याला आपण म्हणतो किन्नर, किन्नर तुम्हाला दिसेल तर त्या किन्नरला फक्त त्या लक्ष्मीच्या कॉईनला म्हणजे त्या पोटलीला स्पर्श करायला सांगायचा, एक हात फक्त लावायला सांगायचा. आणि जेव्हा तो या कॉईनला स्पर्श करेल त्यानंतर हे जे कॉईन आहे लाल कपड्यात बांधलेलं हे झोपताना उशीखाली ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर देवघरात ठेवून द्यायचं.
हा उपाय जर तुम्ही सलग 7 दिवस केला, 7 दिवसात नक्कीच भाग्य बदलेल, लक्ष्मी प्रसन्न होईल, आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल. यानंतर आता सांगत आहे शेवटचा उपाय. हा उपाय दरिद्रता नष्ट करण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी, बाधा नकारात्मकता असेल, काही दोष लागले असतील तर ते नष्ट करण्यासाठी हा शेवटचा उपाय. यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे बिबवा, ज्याला बिभोटा असंही म्हणतो. कुठेही मिळेल, जिथे पूजेचं हार बीर सगळं साहित्य भेटतं त्यांना सांगा की दादा मला बिभोटा द्या, ब्लॅक कलरचा. आता खेड्यातल्या सगळ्या लोकांना माहिती असेल, आमच्याकडे त्याला बिबवा असं म्हणतात. तर तुम्हाला एक बिभोटा किंवा एक बिबवा घ्यायचा आहे. तो आपल्याला एका काळ्या रंगाच्या कापडात बांधायचा आहे आणि हा बिभोटा उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला 7 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचा आहे आणि हा बिबोटा कंटिन्यू रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा आहे. हा बिबोटा तुम्ही वर्षभर पण ठेवा, 6 महिने पण ठेवा, काहीही याने दुष्परिणाम होणार नाही. होईल तर ते चांगलंच होईल, बाधा लांब जाईल, नष्ट होईल. कारण बिबोटा ही अशी गोष्ट आहे की जी नकारात्मकता क्षणात शोषून घेते आणि बाधाला अगदी क्षणात नष्ट करते. मी खूप लहान होते तिथून मी ही गोष्ट बघितलेली आहे, ही गोष्ट मी अनुभवलेली आहे. अगदी माझी आई देखील म्हणजे बिबवा वगैरे असेल तर ती उशाखालीच ठेवते, कारण त्याने वाईट स्वप्न पडत नाही, नकारात्मक नाही, बऱ्याच गोष्टींमध्ये खूप चांगला अनुभव आहे. त्यामुळे जर तुम्हाला असा बिबोटा भेटला तर कालभैरव अष्टकम म्हणा, ब्लॅक रंगाच्या म्हणजे काळ्या कलरच्या कापडामध्ये तो ठेवा आणि छान पोटली करून ती आपल्या उशीखाली ठेवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.